सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जण वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करत आहेत. आता अभिनेता गोविंदा पुन्हा एकदा राजकारणात एंट्री करणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गोविंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी गोविंदाचं नाव चर्चेत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गोविंदा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे गणित बदलू शकतं. याबाबत लवकरच गोविंदा शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेणार आहे अशी माहिती मिळत आहे. याआधी देखील त्याने निवडणूक लढवली होती. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या रेसमध्ये आणखी एका अभिनेत्याचे नाव चर्चेत आहे. अभिनेता गोविंदा आहुजा याचं नाव सध्या उत्तर पश्चिम मुंबईसाठी चर्चेत आहे. लवकरच गोविंदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. गोविंदाने मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीचा तपशील अजून बाहेर आला नाही, मात्र यासाठीच ही भेट होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.